काय झालं पवारांनी काय केलंय पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलाय हे वक्तव्य शोभनीय नाही पवार आणि माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या जेव्हा खालच्या मान्य जाऊन टीका केली तेव्हा फोन केला नाही दे का का नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माने नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती ए आय च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे चला उद्या उद्या मी बोलेन या विषयावर नंतर कोणाची कोणाची कशासाठी असं वक्तव्य केलं मी बोलतो याच्यावर नंतर मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर नाही मी इथं बैठकीमध्ये होतो मान्य ओमप्रकाश शेटे साहेब आलेले आहेत जिल्ह्यातील जी माननीय मुख्यमंत्री महोदयांची योजना आहे गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोफत उपचार मिळाले पाहिजेत त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार झाले पाहिजेत महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून जेवढी हॉस्पिटल आहेत त्यांना काय अडचणी आहेत का, आहे का। नव्यानं काय हॉस्पिटल पॅनलवरती घ्यायचे आहेत त्यांच्याबद्दल चर्चा करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय ओमप्रकाश शेटेसाहेब आले होते त्यामुळे मी दोन तास इथं बैठकीत होतो